नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी शहर अध्यक्ष दीपक मानकर यांचा मुलगा करण दीपक मानकर आणि त्याचे सासरे सुकेन सुरेशचंद्र शहा यांच्यावर बनावट दस्तऐवज तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. समर्थ पोलीस ठाण्यात ही नोंद करण्यात आली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात रेड हाऊस फाउंडेशनच्या शंतनू सॅम्युअल कुकडे याच्यावर यापूर्वीच दोन गंभीर गुन्हे आहेत. पहिला गुन्हा अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराचा असून दुसरा गुन्हा सामूहिक बलात्काराचा आहे. या गंभीर गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांना कुकडे आणि त्याच्या साथीदार रोनक जैन यांच्या बँक खात्यातून मोठ्या रकमेचा आर्थिक व्यवहार झाल्याचं आढळलं. या आर्थिक व्यवहाराचा तपशील तपासताना करण मानकर, त्याचे वडील दीपक मानकर आणि सासरे सुकेन शहा यांच्या खात्यातूनही लाखो रुपयांचे व्यवहार झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी जबाब मागितल्यानंतर करण मानकर यानं असा खुलासा केला की डोणजे येथे दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी शंतनू कुकडे त्याला 5 कोटी रुपये कर्ज स्वरूपात देणार होता. हे कर्ज तब्बल 40 वर्षांच्या कालावधीसाठी असणार होते, असा दावा करणनं केलाय. कर्जविषयक करार 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आल्याचं त्यानं सांगितलं. मात्र पोलिसांनी संबंधित कराराचा तपास केला असता करण मानकरनं पोलिसांना दिलेला दस्त क्रमांक दुसऱ्याच व्यक्तीनं अधिकृतपणे खरेदी केला असल्याचं आढळून आलं. त्यामुळे हा दस्त बनावट असून फसवणुकीच्या उद्देशानं तयार करण्यात आल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. या प्रकरणात शंतनू कुकडे, करण दीपक मानकर, सुकेन शहा आणि रौनक जैन यांच्यासह इतर संशयितांविरोधात फसवणूक, बनावट कागदपत्रांची निर्मिती, आर्थिक गैरव्यवहार आणि गुन्हेगारी कट रचल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सध्या पोलीस आर्थिक व्यवहारांबाबत तपासाचा वेग वाढवत असून फसवणूक झालेल्या रकमेची निश्चिती केली जाते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.